नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्रीपद की गृहमंत्रीपद, शिवसेनेची नेमकी मागणी काय, केसरकरांनी स्पष्ट सांगितलं. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मुख्यमंत्रीपद की गृहमंत्रीपद, शिवसेनेची नेमकी मागणी काय आहे व केसरकरांनी या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं विधान काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मुख्यमंत्रीपद की गृहमंत्रीपद, शिवसेनेची नेमकी मागणी काय, केसरकरांनी स्पष्टच सांगितलं. बघा अपडेट काय आहे, Shivsena demands in Mahayuti explained by Deepak Kesarkar. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं असून भाजपा नेते देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होणार आहेत. यावर भाजपा पक्षश्रेष्ठींनी शिक्कामोर्तब केलं आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्यास राजी झाले असले तरी गृहमंत्रीपद मिळावं या मागणीवर ते ठाम आहेत. सन दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत पाच वर्षाच्या या युतीच्या सरकारमध्ये गृहमंत्रीपद फडणवीसाकडे होतं. या महायुतीच्या सरकारमध्ये देखील हे पद हे पद फडणवीसांकडेच होतं. पुढील सरकारमध्ये देखील फडणवीसांना हे पद आपल्याकडेच ठेवायचं असल्याची चर्चा आहे. बघा, गृहमंत्रीपद सोडण्यास भाजपा व देवेंद्र फडणवीस तयार नाहीत. त्यामुळे आता गृह खात्यावरून महायुतीत तिढा निर्माण झाला आहे आणि अशातच एकनाथ शिंदे हे दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री तथा भाजपाचे वरिष्ठ नेते अमित शाह यांना भेटल्यानंतर तडकाफडकी त्यांच्या साताऱ्यातील दरे या गावी निघून गेले. त्यानंतर त्यांची प्रकृती बिघडल्याचं वृत्त देखील समोर आलं. या दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर शिंदे रविवारी साताऱ्यावरून ठाण्याला परतले. सोमवारी ते वर्षा बंगल्यावर गेले, मात्र सायंकाळी पुन्हा त्यांची प्रकृती बिघडल्याचं वृत्त समोर आलं. त्यानंतर शिंदेंनी त्यांच्या सर्व बैठका रद्द केल्या आणि त्यांच्या ठाण्यातील घरी निघून गेले. बघा, एकनाथ शिंदे महायुतीवर नाराज असल्याची चर्चा चर्चा आहे. ते बैठकांना उपस्थित राहत नाहीत. या नाराजी नाट्यामुळे महायुतीतलं सारं काही आलबेल आहे का याबाबत वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. महायुतीत शिवसेनेची म्हणजे शिंदे नेमकी मागणी काय आहे असा प्रश्न सर्वांना पडला आहे. दरम्यान आमच्या नेत्याचा योग्य सन्मान राखावा ही आमची मागणी आहे असं देखील शिवसेनेचं म्हणजे शिंदे नेते दीपक केसरकर यांनी म्हटलं आहे. बघा, दीपक केसरकरांनी मांडली शिवसेनेची भूमिका.
दीपक केसरकर म्हणाले, कार्यकर्ते म्हणून आम्हा शिवसैनिकांची मागणी आहे की आमच्या नेत्यांचा योग्य तो मानसन्मान राखावा, कारण खरी शिवसेना कोणाची आहे ते एकनाथ शिंदे यांनी सिद्ध केलं आहे. ही युती एकट्या शिवसेनेची नाही, ही युती भाजपा व शिवसेनेची आहे. एकनाथ शिंदे यांनी ही युती केली तेव्हा त्यावर अनेकांनी वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले. आमच्या शिवसेनेला बघा, आमच्या शिवसेनेला निवडणूक निवडणूक आयोगानं या ठिकाणी बघा तुम्ही पाहू शकता, शिवसेना हीच दिवंगत, आमच्या शिवसेनेला काही जण खोटी शिवसेना म्हणाले, परंतु आमची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे, हे एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे व सिद्ध केलं आहे. आमची शिवसेना हीच दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आहे, हे आम्ही सर्वांनी सिद्ध केलं. ही शिवसेना बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे यांच्या विचारांवर चालते. आमच्या शिवसेनेला निवडणूक आयोगाने मान्यता दिली आहे. शिवसेनेचं धनुष्यबाण हे चिन्ह देखील आमच्याकडेच आहे. आमचीच शिवसेना खरी असून निवडणुकीच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांनी ते सिद्ध केलं आहे. हे त्यांचं फार मोठं यश आहे. त्यामुळे आमच्या नेत्यांचा योग्य मान सन्मान राखावा. बघा, एकूणच मुख्यमंत्रीपद की गृहमंत्रीपद, शिवसेनेची नेमकी मागणी काय आहे, केसरकरांनी याबद्दल या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं वक्तव्य काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.